भगिनी, या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले माझे सर्व सहकारी, उपस्थित बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, आज किनवटला जात असताना मुद्दाम आपल्या सर्वांची भेट घ्यावी आणि कालच आपल्या भागातल्या महाराष्ट्रातल्या नगरपालिकेच्या निवडणुका घोषित झालेल्या आहेत. आगामी दोन नोव्हेंबर डिसेंबरला मतदान आहे आणि तीन तारखेला मतमोजणी होणार आहे. माझी प्रामुख्याने आपल्या सर्वांना भेटण्याचं एकच कारण आहे की आगामी काळामध्ये हिमायतनगरवासियांना प्रामुख्याने आणि भाजपाच्या मध्ये सहकारी कार्यकर्त्यांना एवढं सांगायचं आहे की तुमच्या बरोबर आता मी आलेलो आहे हे सांगायची वेगळी गरज नाही आहे. आपल्या भागामध्ये या परिसराला भाजपाचं नेतृत्व थोडंसं कमी होतं, किंबहुना लोकांच्या मनामध्ये एक भावना असायची की बाबा आम्ही आमच्याकडे कोणी मोठा नेता बघायला तयार नाही. मी ज्यांना मोठं केलं ते पळून गेले, परंतु मी तुमच्या बरोबर आहे मित्र हो. आणि ईश्वराची, देवाची, शंकर भगवानची एवढी महाकृपा आहे आपल्यावर की ज्या ज्या ठिकाणी मी हात लावला त्या ठिकाणी सोनं करण्याचा माझा प्रयत्न राहिलेला आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीपेक्षा आपल्या जागा जास्त आहेत. महायुतीच्या जागा आज पाच आपण लढवल्या भाजपच्या, बाकीचे चार मित्रपक्षाच्या, आज नऊच्या नऊ जागा आपल्या महायुतीच्या या जिल्ह्यामध्ये आपल्या आलेल्या आहेत. आणि त्यामुळे मला खात्री आहे की तुम्ही सर्वांनी जिद्दीने कामाला लागलात, देवाभाऊंना साथ द्यायची आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली विकसित महाराष्ट्र आपल्याला घडवायचा आहे. मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली विकसित भारताची कल्पना एका निश्चित कालावधीमध्ये पूर्ण करण्याची भूमिका आपल्या देशाच्या पंतप्रधानांची आहे. तर विकसित महाराष्ट्रामध्ये विकसित नांदेड सुद्धा वरच्या क्रमांकावर राहिलं पाहिजे. या ध्येयाने, या विचाराने आपण सर्वांनी जिद्दीने कामाला लागलं पाहिजे. तुम्ही चिंता करू नका, फक्त जिद्द सोडू नका. आगामी निवडणुकीमध्ये जिद्दीने काम करा. स्थानिक आमदारांची इच्छा असेल तर आम्ही जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आपल्या मतदारसंघात विशेषतः युती सुद्धा आम्ही करायला तयार आहोत. बाबूरावजींशी माझी एकदा पुन्हा बोलणं झालेलं आहे. थांबा थांबा, तुम्हाला नंतर बोलतो, थांबा जरा. ती संदर्भामध्ये तुमची भावना असेल तुम्हाला वाटत असेल की शिवसेना आणि भाजपा ही एक नैसर्गिक युती आहे पहिल्यापासून. शिवसेना भाजपा ही पहिल्यापासून नैसर्गिक युती आहे आणि म्हणून शिंदे सेना आणि भाजपा अशा प्रकारची युती करण्यासंदर्भामध्ये कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर जरूर मी बाबूरावजींशी बोलून याच्यामध्ये काय मार्ग निघू शकतो हे आपण निश्चित पाहू. परंतु तुम्हाला मात्र जिद्दीने प्रयत्नांची पराकाष्ठा केली पाहिजे आणि या भागामध्ये एका यशाची शृंखलाची सुरुवात या निवडणुकीपासून सुरुवात झाली पाहिजे, ही माझी अपेक्षा आपल्याकडून आहे. मागे काय झालं, कसं झालं, कोणामुळे झालं सोडून द्या, मागचा कालावधी सोडून देऊ आणि नव्याने या ठिकाणी आपण सर्वांनी कामाला लागूया, ही माझी आपल्या सर्वांकडून बिलकुल मनापासून इच्छा आहे. आणि त्यामुळे जो काम करेल तो पुढे जाईल. इथे काही नवीन नाही, जुना नाही, अमुक नाही, जवळचा नाही, लांबचा नाही, असं काहीच विषय नाही आहे. जो कोणी काम करेल आणि जो कोणी रिझल्ट देईल भाजपाला त्याला पुढे ताकद देण्याची भूमिका आमची राहणार आहे. शेवटी पक्ष झाला पाहिजे, ताकदीने उभा राहिला पाहिजे. कारण होती कमी पडत गेलो, मान्य मला. या ग्राउंडवर अनेक वेळा आलो मी, पण तुमची सभा करायचा पहिलाच योग आहे माझा, तुमची सभा करायचा माझा पहिलाच योग आहे. पण मी सांगतो प्रामाणिकपणे, जिथे जिथे मी काम केलं तिथे तिथे प्रामाणिकपणे मी काम केलं आणि तुमच्याकडे सुद्धा भाजपाला ताकद देण्याकरता प्रामाणिकपणे मी काम करणार आहे. आगामी काळात तुम्हाला चिंता करायची गरज नाही, बिलकुल चिंता करायची नाही. फक्त मी सांगेन तसं वागा, नाही तर मग मी आलो की आहे गर्दी आणि हार घातले, तोरी घातले, सगळे शाली घातल्या आणि गेलं की आहे तसंच आहे, तसं नको. आता प्रत्येकाने कामाला लागा, जे जे निवडून येण्यासारखे असतील त्याचा विचार जरूर केला जाईल. नुसते मी नवीन आहे, मी जुना आहे, मी अमुक यांचा जवळचा आणि त्याचा हा विषय नाही. लोकांमध्ये काय पाहिजे या लोकांना विषय महत्त्वाचा. लोक शेवटी मतदान लोकांना करायचं आहे, शेवटी मतदान लोकांना करायचं आहे आणि म्हणून लोकांच्या मनामध्ये जे आहे ते आपला निर्णय झाला पाहिजे. आपला निर्णय लोकांच्या मनातला निर्णय आपल्याला ओळखता आला पाहिजे. लोक ज्याच्या मागे आहेत, लोक ज्याला मतदान करू इच्छितात असा उमेदवार दिल्यानंतर यशाचे पाहायची गरज नाही, आपोआप तो माणूस निवडून येतो. लोकांची चॉईस आहे ती, लोकांची चॉईस आहे. आणि म्हणून माझी अपेक्षा आहे की आपण सर्वजण या पद्धतीने विचार करूया आणि लोकांना हवे असलेले उमेदवार आपण देण्याचा प्रयत्न करूया. युती झाली चांगली गोष्ट आहे, नाही झाली तर आपण आपल्या परत ताकदीने जे होईल ते होईल, करू आपण. परंतु जिद्दीनं आपण सर्वांनी मिळून काम करायचं मी तो लक्षात ठेवा. नुकसान झालं, अतिवृष्टी झाली, सगळं झालं, मला माहिती आहे, सगळं राज्यात झालं, आपल्याला झालं. परंतु आज देवाभाऊंनी सुरुवातीला साडेआठ हजार रुपये दिले प्रति हेक्टर, तीन हेक्टर पर्यंत. आज पुन्हा दहा हजार रुपयाचा जी आर पुन्हा आज काढलेला आहे. जिल्ह्याला सुद्धा पैसे मोठे मिळाले. आजचे दहा हजार, पहिल्याचे साडेआठ हजार, म्हणजे अठरा हजार प्रत्येक हेक्टरी अशा पद्धतीचा निर्णय आज आजचा जी आर आजचा तुम्ही बघा, या आठ दिवसात बाकीचे पैसे मिळून जाते, काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीचे पैसे चालू की बंद झाले? चालू आहेत ना, मग काय बोलत होते, विसरून गेले काय सगळे मग? हा, म्हणजे तेही पैसे अजून लोक म्हणायचे बघा आता इलेक्शन झालं की सगळे विसरून जातात, विधानसभा झाली, लोकसभा झाली, आता कशाला पैसे मिळतील? तसं घडलंय का? राज्याच्या तिजोरीवर एवढा मोठा भार असताना सुद्धा आज लाडक्या बहिणीचे पैसे चालू आहेत, ऍडव्हान्स मध्ये बऱ्याचशा वेळेस चालू आहेत, पैसे बंद नाही केले ते. दुष्काळ झाला, अतिवृष्टी झाली, नुकसान झालं, पाऊस, तीव्र पाऊस पाऊस झाला, तर पावसाला सुद्धा बत्तीस हजार कोटी राज्याला दिले आणि केंद्राकडून सुद्धा पाहणीचं पथक आता एक दोन दिवसात येईल, ते सुद्धा काहीतरी वेगळे पैसे देतील. आज आठ आठ हजार आणि दहा हजार, अठरा हजार रुपये प्रत्येक हेक्टरी अशा आजचा आजच जी आर काढलाय, पण आज कधी पेपरला बातम्या काही ठिकाणी आलेल्या आहेत. त्यामुळे जे बोललं त्याप्रमाणे वागणारं सरकार आहे. उगी गप्पा म्हणून वेळ मांडण्याकरता आम्ही आलो नाही, शेवटी तुमच्याकडे परत यायचं ना आम्हाला. खोटं कशाला बोलायचं? खोटं बोलून वेळ मारायचा नाही आहे. आठ आज आज आहे म्हणजे आठ दिवसात येतील. म्हणजे सरकारने निर्णय जी आर असा पुस्तक दोंडी नाही. आज गव्हर्नमेंटचा जी आर तुम्ही व्हॉट्सअपवर बघा ना, सगळे जी आर आलाच आहे सगळे. हा, आणि त्यामुळे मला फक्त एवढंच म्हणायचंय की थोडंसं धीर धरा, थोडंसं धीर धरा, थोडं सरकार लोकांना बघू द्या काय. मला म्हणायचं एवढंच आहे की ताकदीने जर आपण नेतृत्वाला साथ दिली, ताकदीने आपण जे एक मागे काय झालं ते जाऊ दे सोडून, त्यात मला काय बोलायचं नाही. आपण स्वतंत्रपणे आपला विचार करत आहोत. देशाच्या प्रधानमंत्र्यांनी या राज्याला भरपूर दिलं, रेल्वे दिली, विमानतळ दिली, शेतकऱ्याला मदत केली, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मन की बातच्या माध्यमातून काय काय चांगलं करतंय तोही प्रयत्न सुरू आहे. थोडा विश्वास ठेवायची गरज आहे आणि थोडा सबुरी जायची गरज आहे. फक्त मला एवढंच सांगायचं, भांडणं तंटे करून काय उपयोग नाही. बस बस एक दोन मिनिटं बोलतो मी, बोलतो तुम्ही बोलतो मी, मला भेटा बोलतोय. माझं म्हणणं एवढंच की भांडणं तंटे करून काय उपयोग नाही आहे. आपल्याला पाच वर्ष सरकार पाच वर्ष आहेत ना, मोदी साहेब या देशाला पाच वर्ष नक्कीच पर्यंत पुढे जातील तुमच्या आशीर्वादाने. आज पाच वर्ष आहेतच, निवडून गेलेले आहेत. राज्याचे मुख्यमंत्री पाच वर्षाकरता सरकार आहे आपलं, सरकार आपलं आहे, देशात आहे, राज्यात आहे. हिमायतनगरला सुद्धा जिल्हा परिषद सरकार आपलं आणायचं की नाही आपल्याला? ते केलं तर सर्व व्यवस्थित चालेल, आणि ते जर आपण तोडमोड केली तर मग दुसरंच काहीतरी सुरू होऊन जाईल आणि भांडणं तंट्याशिवाय जिल्ह्याला काही मिळणार नाही. नुसते मोर्चे काढायचे दिवस नाही. आता ठीक आहे, मोर्चे काढतो आपण, सामाजिक प्रश्न असू शकतात, मी नाही म्हणत नाही, पण नुसतेच मोर्चे काढून आपण जर केलं तर हातात काहीच लागणार नाही. शिव्या देऊन उपयोग होणार नाही. तुम्ही काय केलं ना, आम्ही काय केलं, तुम्ही काय केलं, आम्ही काय, अरे प्रत्यक्ष घडतंय ना आज, जे घडतं ते हो म्हणा, जे घडतंय ते हो म्हणा, आणि जे नाही म्हणलं ना ते आम्हाला सांगा की बस साहेब हे झालेलं नाहीये, आम्ही आहोत ना लक्ष द्यायला. पण सातत्याने जर टीकाच करत राहिलो तर उपयोग काय त्या गोष्टीचा? सरकार आपण निवडून दिलंय ना, या भागातले आमदार शिवसेनेचे शिंदे गटाचे म्हणजे महायुतीचेच आमदार आहेत, आपण निवडून दिलं त्यांना.
भाजपचे आमदार पाचशे पाच नांदेड जिल्ह्यात निवडून दिले आपण. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, सरकार आपलं असताना मग आपल्याला पाच वर्ष काय भांडायची गरज? निवडणुकी पाहू ना, पाच वर्षानंतर पुढचा विषय पुढं, पाच वर्षानंतर पुढचा विषय पुढं. तुम्हाला वाटलं सरकारने चांगलं काम केलं तर सरकारला शाबासकी दिली पाहिजे. आणि माझं म्हणणं एवढंच आहे की थोडा विश्वास रोज जर आपण, अरे घर आपल्याला घर चालवणं अवघड होऊन जाते. आपल्या खिशात जीएसटी कमी झाला, पैसे कमी झाले, कर कमी झाला, फायदा झाला ना, नाही म्हणता येणार नाही. पैसे वाचते लोकांनी, टॅक्सचा पैसा कमी झाला. आज ट्रॅक्टरच्या किमती कमी झाल्या, अन्नधान्याच्या किमतीवर जो टॅक्स तो कमी झाला, जीएसटी कमी झाला. त्या सगळ्या गोष्टीची आपल्याला विसरता येणार नाही की आज सरकार हे सगळं देऊ लागलंय की नाही. मला सगळं रोजच सगळं होऊ शकत नाही मित्र. शेवटी खिशात किती येते आणि किती देऊ शकतो. आपलं घर चालवताना दहा वेळा विचार करतो की माझी आमदानी एवढी आहे, मी खर्च एवढा करू शकतो. आपल्या खिशातच काही नसेल तर शंभर गोष्टी बोलून फायदा काय त्याचा? दोन्ही बाजूनी विचार केला पाहिजे. आणि म्हणून मला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, माझ्या कार्यकर्त्यांना, भाजपच्या माझ्या मित्रांना एवढंच सांगायचं, आमच्या भगिनींना एवढंच सांगायचं आहे की आता पुढचं पाऊल तुमच्या हातात आहे, पुढचे निर्णय तुमच्या हातामध्ये आहे. तुमचे रोजचे प्रश्न आहेत, खड्डे आहेत, प्रॉब्लेम आहेत, रस्ते नाही झाले, पाणी पुरवठ्याचा प्रॉब्लेम आहे, अमुक आहे तमुक आहे, होय, पण ते करण्याकरता नगरपालिका आपली आली पाहिजे हे लक्षात ठेवा. ते नगरपालिका द्यायची दुसऱ्याला आणि काय मागायचं आम्हाला, असं कसं होईल? नगरपालिका आपली आणा आणि मग आपण निर्णय घेऊ. आपल्या माणसाला सांगू ना, साहेब हे खड्डे पडले, आता आपलं सरकार आले, आपलं नगरपालिका आपली आली, जिल्हा परिषद आपली आली, करा काम, करून द्या. दहा खड्डे होते की मग आठ तरी बुजवता येतील आपल्याला, दोन राहतील समजा, काहीतरी करता येईल ना. जिल्हा परिषद आपली नाही, नगरपालिका आपली नाही, आपण नुसतं बोंबलत राहिलो, हे नाही मिळालं ते नाही मिळालं, अमुक नाही झालं तमुक नाही झालं. अरे पाच वर्ष आहेत ना आपल्या हातामध्ये करण्याकरता. म्हणून माझं म्हणणं एवढंच आहे, थोडंसं जरा व्यवस्थितपणे विचार करा, सखोल विचार करा आणि जे काही करायचंय त्याकरता ताकदीने आपली माणसाला सत्ता द्या. बाकी माझ्यावर सोपं, आम्ही लक्ष घालतो आणि तुमच्याकडे ज्या उणीवा आहेत त्या पूर्ण करण्याकरता माझ्याकडून पूर्ण मदत केली जाईल, हे जाहीरपणे या ठिकाणी सांगतो. काय त्याचं आम्ही करतो ना विकास, आम्ही काय थांबलो का? राहू द्या, द्या द्या, बरं वाचतो वाचतो. आणि त्यामुळे मला एवढंच सांगायचं आहे की सगळी कामं ही जी मार्गी लावायची असतील, केलं ना आम्ही काही जिल्ह्यामध्ये कमी केलं नाही. याही भागात शंकरराव चव्हाण साहेबाचं आजही पुण्य आहेच ना, काही कळपले आहे. आज या ठिकाणी मानणारा वर्ग आहे की नाही? त्यांना जुन्या काळामध्ये पाहिलेला वर्ग आहे की नाही? मग आम्ही काय नुकसान करू का? या भागात चांगलंच करू ना, जे काही करायचं असेल चांगलंच करू. वारंवार हिमायतनगरला येण्याचा का भोकर किती लांब आहे इथून, आलो की तासाभरात तिकडे आलो, इथे लांब नाही इथून. म्हणून मला सांगायचं, थोडा विश्वास ठेवा, एकोपा दाखवा, ताकदीने काही करून दाखवा आणि मग मला विचारा की साहेब ताकदीने तुमच्या मागे राहिलो, आता बारी तुमच्या हातामध्ये करून दाखवा. एवढं बाकी काय मागतो तुम्हाला मी. आणि म्हणून मी या ठिकाणी अपेक्षा करतो मित्र हो, इथे प्रश्न विचारणे खूप आहे हो, आपण तुमचा वेगळा कार्यक्रम घेऊ आपण तुमचा. <laughs> हो हो पाच मिनिट बोलतो बोलतो बस, पाच ते दहा मिनिटं. अरे विधानसभेत शंभर प्रश्न रोज उत्तर द्यायचो मी, रोज द्यायचो उत्तर विधानसभेमध्ये, काही काळजी करू नका. मला प्रश्न उत्तराची समजतं, मला कळतं, घाबरत नाही कुठल्या गोष्टी. आणि त्यामुळे मला एवढं सांगायचंय की कामं चांगली करा, ताकदीने उभे राहा, लोकशाहीचा दुरुपयोग होऊ देऊ नका आणि विश्वास ठेवा. बस याच गोष्टीची अपेक्षा आपण करतो. पुनश्च एकदा अध्यक्षांचा, मंडळ अध्यक्षांचं, महिला अध्यक्षांचं, तरुणांचं मनापासून आणि इथे बसलेल्या ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिकांचं सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि आपल्या स्वागताबद्दल धन्यवाद व्यक्त करून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.